आज आपण बोलणार आहोत एका अशा नैसर्गिक पेयाबद्दल जे आपल्याला उष्णतेपासून वाचवतं, पचन सुधारतं आणि एकूणच आरोग्यासाठी खूप उपयोगी पडतं. हो, आपण बोलतोय ताक या आपल्या पारंपरिक पेयाबद्दल. ताक म्हणजेच माठातलं शीतल, चविष्ट आणि आरोग्यदायक पेय. पूर्वीच्या काळी दुपारी जेवणानंतर ताक पिणं हे ठरलेलं असायचं. आजही अनेक लोक आपल्या आहारात नियमित ताकाचा समावेश करतात. शिवाय डॉक्टर देखील ताक पिण्याचा सल्ला देत असतात, कारण ताक म्हणजे फक्त शीतपेय नाही, तर ते आहे एक नैसर्गिक औषध. पण सत्य काय आहे? डॉक्टर ताक पिण्याचा सल्ला का देतात? या ताकाचे फायदे नेमके काय आहेत? तेच आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. ताक म्हणजे दह्यापासून बनवलेलं एक हलकं, थंड आणि पचायला सोपं पेय. त्यात पाण्याचं प्रमाण जास्त आणि चरबीचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे ते शरीराला थंडावा देतं. ताकामध्ये प्रोबायोटिक्स म्हणजेच पचनासाठी उपयोगी सूक्ष्मजीव असतात, जे आतड्यांचं आरोग्य सुधारतात. तसंच डॉक्टर सांगतात की रोज ताक पिल्याने ॲसिडिटी, गॅस आणि पचनावर आराम मिळतो. उन्हाळ्यातील उष्णतेपासून वाचायचे मग ताक प्या, कारण उन्हाळ्यात शरीराचं तापमान वाढत असतं. अशा वेळी ताक पिल्यास ते शरीराला आतून थंड ठेवतं आणि डिहायड्रेशनपासून सुद्धा वाचवतं, कारण ताकामध्ये भरपूर प्रमाणात पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्स असतात, जे शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढतात. वजन कमी करण्यासाठी देखील ताक खूप उपयुक्त ठरतं. खरं म्हणजे वजन कमी करणं हे अनेकांसाठी आव्हान असतं. डाएट प्लॅन, व्यायाम, उपाशी राहणं, सप्लिमेंट्स, पण हे सगळं करत असताना आपण एक नैसर्गिक, चवदार आणि घरगुती उपाय विसरतो, तो म्हणजे ताक. हे ताक हलकं आणि पचनास मदत करणारं पेय असल्यामुळं वजन कमी करण्यातही ते उपयोगी ठरतं. ते हाडांसाठी कसं उपयोगी ठरतं ते जाणून घेऊयात. ताक हा कॅल्शियमचा स्रोत आहे आणि कॅल्शियम हे हाडांची मजबूती टिकवण्यासाठी आवश्यक आहे. शिवाय यात प्रोटीनची मात्राही असते, यामुळे हाडं ठिसूळ होण्याचा धोका कमी होतो. ताकातील प्रोटीन केवळ हाडांसाठीच नव्हे तर स्नायूंनाही ताकद देतात. हाडं आणि स्नायू एकत्र काम करत असल्यामुळं दोघांचीही काळजी घेणं गरजेचं असतं. शरीरात ॲसिडिक पदार्थ जास्त झाल्यास हाडातील कॅल्शियम कमी होऊ शकतं. ताक शरीरातील अल्कलाईन वातावरण तयार करत असतं, जे हाडांसाठी फायदेशीर असतं. ताक हे रक्तदाब देखील नियंत्रित करत असतं. नियमित ताक पिल्यास ब्लड प्रेशर नियंत्रणात राहतं. ताकात जर जिरेपूड, थोडंसं मीठ आणि आलं घातलं तर त्याचे फायदे आणखीनच वाढतात. ताक हे लिव्हर डिटॉक्स करण्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त ठरतं. पण कसं, तर ताक हे आम्लपित्त कमी करत असतं. हेच पित्त लिव्हरवर ताण निर्माण करतं.
पण ताकाच्या पित्तशामक गुणधर्मामुळं लिव्हरचा ताण कमी होतो. त्यामुळं नियमित ताक पिल्यास ते लिव्हरचं काम सुधारतं आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करतं. खरं म्हणजे ताक हे आपल्या स्वयंपाकघरातलं स्वस्त आणि मस्त आरोग्यदायी पेय आहे. लिव्हर डिटॉक्ससाठी बाजारात मिळणाऱ्या महागड्या सूप्स आणि पावडरपेक्षा ताक हा नैसर्गिक आणि प्रभावी पर्याय आहे. एकूणच ताक हा एक पौष्टिक पारंपरिक पर्याय आहे, जो आपल्या रोजच्या आहारात नक्कीच समाविष्ट करण्यासारखा आहे. पचनशक्ती वाढवण्यापासून ते वजन व्यवस्थापनात योगदान देण्यापर्यंत आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यापर्यंत ताकाचे फायदे दुर्लक्षित करता येणार नाहीत. याच कारणामुळं अनेकदा डॉक्टर ताक पिण्याचा सल्ला देत असतात. म्हणूनच दररोज जेवणानंतर एक ग्लास ताक अवश्य प्यायला हवं. पण का? तर आरोग्यासाठी, उष्णतेपासून संरक्षणासाठी आणि एका निरोगी जीवनशैलीसाठी. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि आरोग्याशी संबंधित असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या, आयुष्य होईल सुंदर. पाहत रहा फक्त GP healer.